डबा दोन्ही बाजूला मी पराठा ठेवलाय. बरं, नाही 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 नाही, सॉरी. आता दिसेनाशी झालेली आहे बघा. तिच्या मैत्रिणीसोबत पळत गेली. हे बघा रस्ता. अथांगला असं बसवायचं एकच कारण आहे, माझी पहिली मील असते. आता वेट लॉस डाएट सुरू केलेला आहे. सकाळ सकाळचं वातावरण बघा, मस्त आहे. कसं आहे दिगंबर, किती टेम्परेचर आहे? चालले, बाय. मस्त पक्षी आताशी उजाडायला लागले, 7:30 वाजलेत. गेले. आता स्वरा दीदीचं आवरायचं. स्वरा आवाज दिला, माझ्या अवताराकडे जाऊ नका, कारण झोपेत <laughs> सकाळी 6ला उठले. रात्री व्हिडिओ एडिट करत होते, तर व्हिडिओ एडिट करता करता वेळ निघून जातो. काय काय केले दाखवते. हे बघा, आता गॅस थोडा मेसी आहे. मसाला भेंडी केली आहे. ह्यात चपाती एकच राहिली आता, बाकी करायची आता अजून. आता स्वराला विचारते डब्याला काही पराठा वगैरे काय करू भेंडीचा असं. चहा आहे आणि इथे भिजवलेले बदाम आहेत. आता आम्ही काढा घेणार. मी काय खाल्लं नाही सकाळपासनं, मला पाणी प्यायला पण आज वेळ नव्हता. आता मी काढा पिते. बघ, आता घरात सगळा पसारा तेवढा आवरायचा आहे. अथांग झोपलेला आहे. अथांगलाही थोडी सर्दी असल्यामुळे जरा त्याला त्रास होतोय, म्हणजे सर्दीने नाक जाम होतं तर किरकिर करतो. आणि हे बघा, एक खारी खोबऱ्याचे लाडू आहे तेवढे. तर एक लाडू आता दिगंबरने नाही खाल्ला, स्वरा दिदीसाठी मी काढून ठेवते, म्हणजे कसं ती खाईल आता. अथांग झोपलेला आहे तेवर मी पण आता पटापट आवरून घेते. स्वराला टिफिनला काय हवंय बघते. टिफिन भरून शक्य झालंच तर मी ही आंघोळ करून घेते ना, अथांगलाही आंघोळ घालणार आहे लगेच, कारण बाहेर थंडीत आता मला त्याला सोडवाय. मी सगळं आवरल्यावर तुमच्याशी बोलते. चला, आमची स्वरा चहा पित नाही, पण तिला चहा पराठा ज्यात मीठ घालूनच चौकोनी लाटतात, चपातीच असते, ते खूप आवडतं खायला. तर आज नाश्त्याला तिला तेच रोज देत नाही मी, कारण चहामुळे काय होतं, पोळी चपाती जी असते त्याच्यामधलं व्हिटॅमिन मरून जातात, त्याच्यामुळे मी सहसा चहा चपाती प्रेफरच करत नाही नाश्त्याला. बऱ्याचदा आमच्याकडे पोहे, उपमा, इडली, डोसा, आप्पे असंच असतं नाश्त्याला. नाहीतर मग फार तर फार आमच्याकडे सीडवाले ब्रेड भेटतात इथे इंग्लंडला, तर ते मी ब्रेड बटर बनवून देते किंवा सँडविच असतात, दही टाकून सँडविच असतं. रेसिपी हवी असेल तर सांगा, लवकर सांगेल मी. खूप सोपी रेसिपी आहे. दह्याचं, कधी ॲवोकाडोचं, कधी पनीरचं, कधी चीजचं सँडविच, असं वेगवेगळं असतं. तर बनवते मी, पोरांना आवडतं. ठीक आहे, थोडासा वेळ लागतो, थोडं काम वाढतं, पण ठीक आहे, मुलं खातात. आणि ही आहे आपली स्वरा दिदी.
हाय.
लाडू बदाम खाते. आता तिची वेणी घालायची मला. मला वाटेल इकडे ना काय असतं आमचं, हे डस्टबिन जे आहे यात फक्त बघू शकता तुम्ही, असं वेगळा काही कचरा नाही, घाण म्हणजे आथांचे डायपर्स वगैरे नाही आहेत त्याच्यामध्ये. हे टाकतो आम्ही जे रॅपर येतात ना फ्रूट्सचे वगैरे ते, कारण थंडीचं थोडं बाहेर जायला <laughs> भीती नाही, खूप थंडी वाजते. म्हणून मग मी काय करते, घरात हा जुना डस्टबिन आहे रेड कलरचा, त्याच्यात टाकते. आणि तो डस्टबिन भरला की एक खटी एकाच वेळेस सगळा कचरा. इथे प्लास्टिक खूप निघतं आणि तुम्ही म्हणाल प्लास्टिकचा मग कचरा, ते रिसायकलवालं प्लास्टिक असतं, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवलं मागील व्हिडिओमध्ये, प्लास्टिक अगदी कागदासारखं फाटतं इथे, असं असतं. जे पॅकेजिंगचं जे प्लास्टिक असतं, मी मागे पॉपकॉर्नचा मागील व्हिडिओमध्ये पॉपकॉर्नचा व्हिडिओ दाखवलं होतं, सॅचेट कशा पद्धतीने फाटत होतं. तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर चला मी आता आज स्वरासाठी नाश्ता बनवते आणि तिने मला सांगितलं भेंडी टाकून पराठा बनवून दे, तिला भाजीपोळी नको आहे. तर ठीक आहे, पराठा खा नाही तर भाजीपोळी खा, दोन्ही एकच आहे, बरोबर की नाही. चला मी तिचं फटाफट आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. हे बघा, हा झाला पराठा आणि असा कुरकुरीत झाला की मग तो मुलांना आवडतो. मधून फाडायचा, गावरान तूप लावून भाजायचं दोन्ही बाजूने लालसर. हे बघा कुरकुरीत झाला. चला मी स्वराला सर्व करते. थोडासा चहा लागतो, एवढासाच दिलाय, गूळ टाकून चहा आणि पराठा. स्वरा काय खाती?
लड्डू.
मित्रांनो, मागे कोणीतरी मला प्रश्न केला होता की तुम्ही कपडे कुठे वाळत टाकता, तर हे बघा असे, किंवा मग इथे हीटरवर टाकतो असे. हीटरवर मग ते अल्टीपल्टी मारावे लागतात, नाही तर हे कसं इस्त्रीसारखं गरम होतं ना, हे याच्यातून पाणी सर्क्युलेट होतं गरम, आणि हा जो पत्रा आहे तो इस्त्रीप्रमाणे गरम होतो. तर आपल्यावर असतं, रेग्युलेटर असतं, किती डिग्रीवर टेम्परेचर ठेवायचं तितक्या डिग्रीपर्यंत ते तापतं आणि कपडे सहसा सुकून जातात. आणि मी हे जे माझं लॉन्ड्री हँगर आहे हे मी इथेच ठेवते असं त्याच्या शेजारीच, हीटरच्या शेजारी. तर उभेने सुद्धा इकडं कपडे वाळतात, नाही तर वरती आमची बॉयलरची जी टाकी आहे जिथं पाणी गरम होतं तिथे एक शेल्फ आहे, त्यावर मी नेऊन टाकते काही कपडे.
आणि स्वरा दिदीचा आज आमचा PE आहे. एका ताईंनी विचारलं होतं की स्कूल कोड कसा असतो, तर कोणतीही काळी पॅन्ट, टी शर्ट आणि काळं काडी हे जॅकेट हुडी घालायचंय.
हे पहा. हा, कारण की मग ते स्कूल युनिफॉर्म खराब होऊन जातो पडल्यावर, मग ते दुसऱ्या दिवस तेच घालायचं का?
2 दिवस PE असतं, सोमवार मंगळवार. PE म्हणजे जसं आपल्याकडे PT असतं,
Physical education.
Physical education, जसं आपल्याकडे PT असतं मित्रांनो, त्याच पद्धतीचे इथे PE म्हणतात. तर स्वरा आता रेडी झाली. स्वरा पटपट खा, स्कूलला जायचं. 8:15, हे बघा, सकाळचे वाजलेत 8:15 आणि मला निघायचं आहे आता. चला, हिचा आता मी दुसरा पराठा करते आणि हिला सोडवण्यासाठी रेडी करते आता. चला, हे बघा सोप्याचं हे काढून ठेवले, कालचा पसारा. उठले का तुम्ही? Good morning. हे बघा उठून वरतून खाली एकटाच आलाय. गुड मॉर्निंग, हाय करा, म्हणा हाय, हाय करा, हाय करा, कल ना बेटू, हाय कर. <laughs> त्याला उठल्या उठल्या मम्माच लागते, त्याला मम्माच पाहिजे असते प्रत्येक गोष्टीला. हाय करा. हे कोणी काढलं सोप्याचं? तर मुलं खेळतात आणि घरात भरपूर हे बघा किती खेळण्या पडल्या. तर रात्री त्यांनी खेळले, तर कंटाळा आला होता आवरायचा.
अगं काय करतो माहितीये का, मी चेअरवर बसायला जाते तो सगळं ते काय
आणि काल पडला कसा स्वरा तो चेअरवरून? नशीब मित्रांनो इथे समोर आहे ना, इथे असं कार्पेट आहे, तर ते कसं कापडी आहे उलन सारखं, तर त्याच्यामुळे लागत नाही. नशीब चांगलं आमचं की लागलं नाही त्याला काही. स्वरा आवर चल पटपट बेटू. हे बघा भेंडीची भाजी टाकून मस्तपैकी पराठा लाटून दिलाय तिला, एक पुरा होऊन जातो का. चला मी आवरते पटकन. आता बीबी हाय कर ना, हाय. आम नम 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 नम. मला पिपी दे ना. त्याचा डबा दोन्ही बाजूला मी पराठा ठेवलाय, खारे बिस्किट आणि बेसनचा लाडू दिला आज. चला घाल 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 पटकन. <laughs> कार आली आणि हा घाबरला. हे बघा मित्रांनो, आता इकडे हो, आता इकडे हो.
Bye bye bye.
<laughs> त्याला बरोबर झोक्याची घंटा कळते. Come on, sit here. Naughty naughty boy.
Naughty naughty bird. अगं बर्ड म्हणतो तो.
हा थांब थांब थांब. ओ चढा. औच औच. बंद करा, शूटिंग करा.
हे चल, जायचं दीदीला सोडवायला. बरं, नाही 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 नाही, सॉरी.
ग्लव्ह घातलेले तोंडात.
नाही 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 नाही. चला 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 चल स्वर, बॅग घेतली का? आजचं वातावरण जरा सनी आहे, थोडासा सण आहे आणि आधीच सांगितल्याप्रमाणे हे बघा ऊन आलेलं आहे, पण ह्या उन्हाचा काहीच उपयोग नाही आहे कारण गरमी अजिबातच नाही आहे उन्हात. चला कमॉन फास्ट.
हा.
चला एकदा व्ह्यू दाखवते. झाडं पानं गळती झाल्यामुळे बघा कशी दिसतात. आणि ही ख्रिसमस ट्री अशीच्या अशीच राहतात. काही झाडं आहेत की त्यांची पानगळती होत नाही, ती विंटरला सुटेबल असतात. आणि हे पिवळं झालेलं झाडसुद्धा रिकामं होणार आहे काही वेळातच, काही दिवसातच, वेळात नाही सॉरी. चला फटाफट जाऊया. हे बघा रस्ता. अथांगला असं बसवायचं एकच कारण आहे, माझ्याकडे तोंड करून का बसते बसवलंय, कारण त्याला जर तिकडे तोंड करून बसवलं तर गार हवा खूप चेहऱ्याला लागते आणि नाक गळायला लागतं आणि सर्दी झाली की परत त्याला कफचा त्रास सुरू होतो. त्यामुळे मी त्याला आता असं बसवलंय की त्याला हवा लागणार नाही. तुम्ही म्हणाल की तुमच्या बोलण्यातून दम जाणवतोय, तर खूप फास्ट चालत आहोत, एकदम फास्ट, कारण स्वरा ऑन टाईम आहे, तिला जास्त उशीर व्हायला नको. 15 मिनिट आधीच मी पोचवते. आता 8:50 झालेत. 8:50ला मी तिला इथे गेटवर पोचवलं आहे. 9 वाजता शाळा असते, तर 10-15 मिनटं मी तिला आधी पोचवते. आज 5 मिनटं उशीर आहे, पण it's okay. इथेच गेट आहे. आता दिसेनाशी झालेली आहे बघा. तिच्या मैत्रिणीसोबत पळत गेली, इकडे आहे उभी, दिसते की इथे. तिच्या फ्रेंड बरोबर ती पळत गेली आणि तिथे तिचा क्लास आहे. इथे काहीतरी तिच्या मैत्रिणीसोबत बोलते. मी एवढी धावपळ करून तिला शाळेत सोडलंय, पण ही वेळेवर वर्गात जाते की नाही मी ते बघायला इथे थांबले. चला, ह्या गोष्टी बघणं पण फार गरजेचं असतं पालकांनी. आपली मुलं व्यवस्थित, हां चालली आहे, चालली बरोबर वेळेवर चालली आहे, काही नाही. बघा पळताना दिसते, ग्रीन कलरचं कोट आहे.
हे बघा, दिसले का? झूम करून दाखवते. 10 मिनटं आहेत अजून. ठीक आहे, गेली क्लासमध्ये. आणि हा धूर आहे ना हिटरचा निघतो, घरामध्ये हिटर असतं ना त्याचा निघतो, बॉयलरचा धूर आहे. आलो घरी. हो ओहो, घरात हिटर लावून ठेवलंय मित्रांनो. काय काढायचं?
Oh no.
ओ नो यश. हे बघा किती स्वेटर घातले होते त्याला मी. हे स्वेटर पण खूप जाड आहे. मित्रांनो घरी आले आणि हँडवॉश करून बदाम खायला घेतलेत. तर माझी पहिली मील असते. आता वेट लॉस डाएट सुरू केलेला आहे. तुम्ही म्हणाल तर असे नवनवीन व्हिडिओ वेट लॉस विषयीचे यूट्यूबवर बघायला मिळतील. Sonals World बघायला विसरू नका. सोबत अथांगही आहे, त्यालाही मी खाऊ घालते. हे बघा त्याचे बदाम. कमान अथांग. तो थोडं नखरे करतोय आज, त्याला भूक नाहीये. भूक लागली की आपोआप खातो. मी त्याला काहीच देत नाही सकाळपासून. भूक लागली की आपोआप खायला लागतो. मी संध्याकाळी 6:30 ते 7च्या आत जेवते. सकाळी 9 वाजेपर्यंत मग नाश्ता करायला लागते 9 नंतर. इंटरमिटंट फास्टिंग पण होतं, सोबत 32 वेळा पण चावून खाते. 32 वेळाचे भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवर. सकाळी उठल्यापासून मी काढा घेतला, त्यानंतर 400 ते 500 ml पाणी म्हणजे अर्धा लिटर पाणी पिऊन झालंय. पाण्याचंही आपल्याला आता एवढे काढा वगैरे घेत होते, पण पाणी माझं 3 लिटर कंप्लीट होत नव्हतं, 1च लिटर दिवसाला पिलं जातंय. पण मी आता प्रयत्न करते कोमट पाणी करून. तहान भागत नाही कोमट पाणी केल्यामुळे आणि त्याच्यामुळे जास्त पाणी पिलं जातं. तर आता मी ते सुरू केलंय. जास्त गरमही पाणी प्यायचं नाही, जसं हंड्यातलं कोमट पाणी असतं, काटामोड केलेलं म्हणतात आपल्याकडे, तसं पाणी पित आहे. बघूया किती इफेक्ट होतो, तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. किती वजन कमी केलं काय सगळं मी वेट लॉस झाल्यावर सांगणार आहे. तर आता जे सुरुवात आहे, कोण कोण माझ्यासोबत वेट लॉससाठी तयार आहे, वेट लॉस जर्नीसाठी मला कमेंट करा. आपण सगळेजण मिळून वेट लॉस करूया. चला.
आता एवढ्या गर्दीत येऊन बसायची गरज होती का इथे? वर चढला, येऊन बसला. नुसती मम्मी लागते याला, नुसती मम्मी. शशाचे पिल्लू आहे. टीव्ही बघत बघत खातोय. हाय कर, हॅलो. अयो, मम्माला मारतो तो. घरात बघा मस्त कडे ऊन आलेलं आहे. बघा सगळीकडे मस्तपैकी ऊन आलंय. आणि आता मी आणि अथांग नाश्ता करतोय. बदाम झालेत खाऊन आमचे. त्याला ब्रेड बटर खायचंय, तर ठीक आहे ब्रेड बटर. तुम्ही म्हणाल इथलं ब्रेड खाणं अनहेल्दी असतं, पण इथलं मूळ खाद्य हे ब्रेडच आहे. हे बघा सीडेड ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड असतो आणि ह्याच्यामध्ये अनहेल्दी असं काही नाही आहे. इथलं जे ईस्ट आहे याच्यात अमोनिया फ्री आहे हा ब्रेड आणि याच्यात अमोनिया नसतो. आपल्याकडे सर्रास बेकरी प्रोडक्टमध्ये अमोनिया यूज केलं जातं, तर ते अमोनिया अनहेल्दी असतं. जे ईस्ट असतं ते गुड बॅक्टेरियापासून बनलेलं असतं. तर बराचसा अभ्यास केला मी आणि मगच आता कधी मधी ब्रेड असतात, आपले भारतीय लोक नाही आवडीने खात, पण ठीक आहे मुलांना ब्रेड आवडतात, मधून अधून आणायचे. त्याच्यामध्ये पण अशा सीड्स आहेत, दिसतात का काळ्या काळ्या बघा. तर सीड्समधनं बऱ्याचशा गोष्टी भेटतात. सनफ्लावर सीड आहे, जवस आहे, तीळ आहे, अजून खसखस आहे. आता हे काळे बी कसले ते मला माहिती नाही आहे. मिक्स सीड ब्रेड आहेत, तर मी तेच आणते. चला ब्रेड खातोय ठीक आहे, पण त्यातून काहीतरी गेलं पाहिजे पोटात, म्हणून मग असे आणायचे. व्हाईट ब्रेड शक्यतो आणायचेच नाही, कारण ते याच्यापासून बनलेले असतात ना, मैद्यापासून. चला तर उशीर होतोय मित्रांनो, म्हणजे उशीर म्हणजे व्हिडिओ लॉंग होतोय. तर
Like, share, follow. Bye.